Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. प्रभाग क्रमांक आठ अंतर्गत चिखलवाडी येथील तीन लाख लिटर क्षमतेच्या पाण्याच्या टाकीचा मुद्दा सध्या मोठ्या राजकीय गदारोळाचे कारण ठरत आहे. ज्या पाण्याच्या टाकीसाठी सामान्य नागरिक गेली अनेक चार महिने तहानले होते, त्या टाकीच्या उद्घाटनावरून आता क्रेडिट घेण्याची चढाओढ सुरू आहे. श्रेयाच्या निषेधार्थ आज काँग्रेसच्या वतीने शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली चिखलवाडी दलित चळवळीतील ज्येष्ठ नागरिक माननीय श्रवणजी कांबळे बाबा हस्ते यांच्या करण्यात आले. या माजी आमदार माजी महापौर दीप्तीताई चौधरी, सरचिटणीस विनोद रणपिसे, माजी नगरसेवक अजित दरेकर, माजी नगरसेवक मेहबूब नदाफ, राजेंद्र भुतडा, रमेश पवळे, विशाल जाधव, शेलवराज अँथोनी, नंदलाल धिवार, विजय कांबळे, संजय निकाळजे, ज्योती परदेशी, सुंदर ओव्हाळे, मोहम्मद शेख, कांताताई ठाणे, रमाताई भोसले, मनीषाताई ओव्हाळ, आखिरीताई शेख, उषाताई जाधव, जय चव्हाण, हेनरी ललमेडा, जॉन पॅकिटिक, आकाश मोरे, श्रेयस यादव, विशाल गायकवाड, अभिजित जगताप, सुनील अल्लाट, निखिल गायकवाड, इंद्रजित भालेराव, प्रशांत टेके, श्रीकांत जगताप, संदीप भिसे सह शंभर ते दीडशे महिला सहभागी झाले होते. औंध रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून चिखलवाडी टाकीपर्यंत काँग्रेसचे वतीने मोर्चा काढून घोषणाबाजी करीत जलक्रांती जनआंदोलन करून नागरिकांसाठी पाण्याच्या टाकीचे उद्घाटन करण्यात आले. पाण्याच्या टाकीचे उद्घाटनासाठी मनपातर्फे कुठलाही प्रस्ताव नाही, तर दुसरीकडे प्रशासनाकडून सांगण्यात येते की माजी सदस्यांना घेतलेला हा अशासकीय आहे. मग मनपाच्या जागेत अनधिकृत मंडप बांधून कार्यक्रम केला जात आहे. आयुक्त अशा अनधिकृत मंडप बांधून अशासकीय कार्यक्रम घेणाऱ्यांवर कारवाई करणार का, असा सवाल उद्घाटन प्रसंगी अरविंद शिंदे यांनी थेट पुणे मनपा आयुक्तांना विचारला आहे. जेव्हा महापालिकेच्या म्हणण्यानुसार टाकीचे काम पूर्णच झाले नाही, तेव्हा उद्घाटन कोणत्या आधारावर? अनधिकृत उद्घाटनाच्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री व आमदार सहभागी होणार का? अशा कार्यक्रमावर कारवाई कोण करणार, असा आरोपही विनोद विनोद रणपिसे यांनी केला आहे. काँग्रेसची भूमिका स्पष्ट. पाण्याच्या टाकीचा लाभ जनतेला मिळावा म्हणून काँग्रेसने आज रोजी वृद्ध नागरिकांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तहन राजकीय मार्केटिंग. पाण्याचे प्रश्न जिथे लोकांच्या जगण्याशी निगडीत आहे, तिथे काही माजी नगरसेवक हे केवळ स्वतःचे राजकीय मार्केटिंग आणि श्रेय घेण्यासाठी सर्व नियम धाब्यावर बसवून उद्घाटनाचे घाट घालत आहेत.
नगरसेवक नाहीत तरीही उद्घाटनात झेंडे आणि चेहरे. प्रशासन म्हणते टाकी अपूर्ण, पण काहीजण म्हणतात उद्घाटन करायचे. हे माजी नगरसेवक आज नगरसेवक नाहीत, पण मालक असल्यासारखे वागतात. शेवटी विनोद रणपिसे यांचे स्पष्ट मत जर आहे की खरोखर उद्घाटन अधिकृत असेल तर महापालिका आयुक्तांनी त्या ठरावाची प्रत दाखवावी. मी स्वतः उद्घाटनात सहभागी होईन, पण जर केवळ श्रेयासाठी नागरिकांच्या भावनांशी खेळू नये, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार संजय यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.